ठेकेदारांच्या भंगोळ कारभारामुळे टिटवी नदीवरील बांधलेला बंधारा पुरात गेला वाहून. दिवसा नव्हे तर रात्रीच केली होती कामे. अक्राणी तालुक्यातील चिखली ग्रामपंचायत अंतर्गत बोरी व गुंडांचापडा येथे जलसंवर्धन योजनेअंतर्गत जलमुत किटर अंतर्गत टिटवी नदीवर बंधारा बांधण्यात आला होता. परंतु काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असल्याने नदीला पूर आल्याने तीन पाया जागीच कोसळून पडल्याने संबंधित ठेकेदाराच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत संबंधित ठेकेदारावर कारवाई करून काम पूर्ण करून घेण्याची मागणी चिखली ग्रामपंचायतचे सरपंच तेलसिंग पावरा, उपसरपंच वसंत पावरा, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी केले आहे.
ठेकेदारांनी
SATPUDA NEWS VAHINI, गुंडांचापडा.
आम्ही ग्रुप ग्रामपंचायत चिखली गावबोरी अंतर्गत टिटवी नदी येथे जलमृत बांधारा बांधण्यात आला होता. जूनच्या शेवटच्या आठवड्यात कंप्लीट करण्यात आले. त्या ठेकेदारांनी दिवसा काम न करता आम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा ठेकेदारांनी काय म्हटले की दिवसात काम बरोबर होत नाही म्हणून रात्री काम केलं आणि ते काम 1.5 महिन्यात तुटून गेलं. त्यासाठी आमचे सरपंच तेलसिंग पावरा, ग्रामस्थ, सदस्य सर्वांची आमची अशी मागणी आहे की संबंधित ठेकेदारावर शासनाने कठोर कारवाई करावी आणि नवीन बांधकाम करून द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.